नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगुले तुमचा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Koli boy Ajay आणि आज आम्ही जातोय ते म्हणजे कोलंबीची फिशिंग करायला. तर चला तुम्ही पण कोलंबीची फिशिंग बघायला आमच्या सोबत. तर बघू कशी कोलंबीची फिशिंग होते ती आणि तुम्हाला पण दाखवतो. बघत राहा आपल्या व्हिडिओतला. बोटीची शेप
एवढी तरी भरली पाहिजे.
दे इकडे, हातात दे माझ्या.
आणि काय
बघा अशा प्रकारे बोटी डोलीचा शेप बांधायला लागते.
पाच पाहिजे दे रे कुठं.
दुसरी डोल टाकला होता. पहिल्या डोलीला काय थोडासा आलाय, दुसऱ्या डोलीत बघतो काय येतं काय तो. गडबड बघा. पलिटा डोल सोडलेली आहे. आता दुसऱ्या डोलीला बघूया काय भेटतंय ते. पहिल्या डोलीला काय नाही भेटला, दुसऱ्या डोलीला बघू काय भेटतंय तर. कोणता सोडायला लागतो आता. हा पलिटा सोडलेला आहे. एक रे ए, किती तासांनी डोल मारायची?
साधारण एक तास.
एक तासानंतर डोल मारायची. ठीक आहे, तर एक तासानंतर भेटू आपण व्हिडिओ. तर मित्रांनो आता ओढाची तयारी चालू झाली आहे. हे इथे मावरा शॉटिंग करतात जरासा आहे तो, आणि आता ओढायला सुरुवात करतायत. ह्या साईडला बबलू, चला हे आयजोस करा आयजोस. चला हे ओढतात आहेत. ह्या साईडला साकीब आणि विजय, ह्या साईडला बबलू, सिद्धू आणि भावजी, आणि तिकडे भास्कर आवरीवरून आहे.
घराघर दोर येतात ते. घराघर दोर येतात. ते येत नाही म्हणून घराघर येतात.
किती?
आमचे
निघाले होते.
बघूया कोणता पहिला येतोय तो फलीट. ह्या साईडला आलाय वाटतं बहुतेक. हाय जोस.
बरा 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 वटावच्या उठा.
चला पलिटा आलेली आहेत आता. ही बघा, ही पलिटा खेचलात, त्या साईडचा पण आलाय. मागे जाऊया आपण आता. मागे बघा हे दोरे आहेत,
10-10 12 12 एक एक काय खरं.
ते आलं तरी
खेचतोय.
शेवट जायची पडता पडता.
1-1.5 तासानंतर आम्ही खेचलो आता.
बाजार आहे खाली सोबत
इकडे पुढे
काय काय दिसत हवं रे.
कापते.
काय
इथे येऊपर्यंत तोंडात
हो, हे त्यांनी सगळीच
चार काप लागेल.
राहू दे.
गोली बोलतो इथे आले पाहिजे हो.
नाही इथे आली मग
ते
त्या टायमाला
बारीक झालं बोला.
कारण राहिले सोर सोर नको.
अरे गाव
अरे
अरे
अंगाशी बाटली असेल
नाही
इथं पण पाठा
बाबा
हे जमत नाही, हे जमत नाही.
नाही पोलीस बघायलाच नाही ते.
तरायली
बघा मावरा दिसतोय आता.
बघा त्यामुळे हा बापू
काय येऊ
वाटलं कांद्या एवढं
वार व्हायची
मोठी पाहिजे रोल.
ठीक आहे.
मावऱ्याचा गोला आला आता. झोला झोला, एक झोला झाला मावऱ्याचा. धुतायत.
टोपला.
हा पहिला अगोदरचा मावरा आहे, त्याच्यातला आता आताचा मावरा टाकायचा आहे.
जरा
मावरा बाहेर नाही, दर्या आहे.
अरे गेला
एक तास फिशिंग करून सुद्धा काय एवढूसाच मावरा आलाय. बघा कचरा किती आहे, बघा कचरा आहे इथं.
आज पाहिजे होता.
चला तर आता जाऊया बंदरात. काय नाही आला म्हणून आपल्याला, आता जाऊया बंदरात. हे काय इथे पण मोठे फिशिंग करत आटपायचा बघता हो सगळा मांडामांड चालू झाला. आता जायचा बंदरात. हा इकडे बंदर आहे आपला, नालीवर बंदर आहे. चला तर जाऊया.